Ladki Bahin योजनेसंदर्भातली महत्त्वाची बातमी. आता महिलांना एकाच वेळी महिलांसाठीच्या दोन योजनांचा लाभ घेता येणार नाही. राज्यातल्या काही महिला नमो शेतकरी सन्मान योजना आणि लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या. आता मात्र अशा महिलांना एकाच योजनेची निवड करावी लागणार आहे. काय आहे या सगळ्याचं गणित पाहूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही सरकारच्या निकषांमध्ये बसताय ना, हे पुन्हा एकदा तपासून पहा, कारण महिलांना एकाच वेळी सरकारच्या दोन योजनांचा लाभ घेता येणार नाहीये. राज्यातल्या अनेक लाडक्या बहिणी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलंय. आता मात्र अशा महिलांना नमो शेतकरी योजना किंवा Ladki bahin yojana यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी या योजनेअंतर्गत तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये, तर राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे वर्षाला एकूण बारा हजार रुपये शेतकरी महिलांना मिळतात. तर लाडकी बहीण अंतर्गत महिन्याला दीड हजार रुपयांप्रमाणे वर्षाला अठरा हजार मिळतात. मात्र एकाच व्यक्तीला दोन सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही.
हे बघा, एका वेळ एका वेळेस एका वेळेस दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, नियम या. त्यामुळे तो निर्णय त्या महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी Ladki bahin yojana घ्यायची की पंतप्रधान योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा, तो त्यांनी ठरवायचा आहे.
राज्यात नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या जवळपास वीस लाख महिला आहेत. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की शेतकरी नमो सन्मान योजनेचा ते महिलांनी ठरवायचंय, कारण नियमानुसार एकाच व्यक्तीला सरकारच्या दोन किंवा अधिक योजनांचा लाभ घेता येत नाही. पंधरा ऑगस्टला लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट असा तीन हजारांचा पहिला हप्ता मिळाला. त्यानंतर आतापर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात नऊ हजार जमा झालेत. विधानसभा निवडणुकीआधी सतरा हजार कोटी रुपये सरकारनं महिलांच्या खात्यावर जमा केलेत. लाडकी बहीण योजनेत निकष लावल्याप्रकरणी विरोधकांनी टीका केली आहे.
लाडक्या बहिणीसाठी सगळ्या ज्या सवलती यापूर्वी दिलेल्या आहेत, मी विधानसभेतही सांगितलं की त्यातली कोणतीही सवलत किंवा कोणत्याही लाडक्या बहिणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये पैसे बंद होता कामा नये. ज्या काही निकष लावायचे ते इथून पुढं ज्या नवीन बहिणी ॲड होतील त्यांना लावावेत. इथंपर्यंत ज्या स्वतःहून येऊन अर्ज लाईनीत उभ्या राहून भरलेल्या आहेत त्यांना थांबवणं योग्य होणार नाही.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींची विशेष छाननी न करता सरकारनं सरसकट पैसे जमा केले. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी विविध निकषांची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे कुठल्या योजनेचे पैसे घ्यायचे त्याचा निर्णय महिलांना घ्यायचा आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.